मेहनत करण्याची जिद्द चिकाटी असेल तर तो कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळवतोच, हे दुर्गम भागातील आदिवासी मुलाने करून दाखवलं आहे. महेश सुरेश गोरात असं या तरुणाचं नाव आहे. पालघरच्या डहाणू तालुक्यातील बानघर गावातील महेश या आदिवासी मुलाची बिलगेट्स यांच्या मायक्रोसॉफ्ट कंपनीमध्ये वरिष्ठ IT scientist डेटापदी नियुक्ती झाली आहे. त्याचा पगार बघून तुमच्याही भुवया उंचवतील. त्याचा महिन्याचा पगार 42,77,000 रुपये असा आहे. विशेष म्हणजे महेशच्या कार्याची दखल दैदिप्यमान दखल घेणारे आपल्या प्रत्यक्ष देशाच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनी घेऊन त्याला राष्ट्रपती भवनामध्ये बोलावून सन्मानित केलं आहे. नुकत्याच देशाच्या प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नीती UPSC परीक्षेचा निकाल लागलाय. यामध्ये अनेक सामान्य कुटुंबातील मुलांनी आपल्या मेहनतीच्या जोरावरती चांगलं यश संपादन केलं आहे. देशभरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू या आदिवासी दुर्गम खेड्यातील महेश गोरात या युवकाची गगनभरारी फक्त पालघरमधीलच नसून संपूर्ण भारत देशातील तरुणासाठी प्रेरणादायी ठरलेली आहे.